शुभ सकाळ मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? असेच मजेत राहा आणि असेच आपले Colours of Konkan या यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ बघत बसा. सकाळी वातावरण खूप मस्त आहे. पक्ष्यांचे आवाज वगैरे बघा, किलबिलाट. तर म्हणत अशा सकाळीच बाबलू चाललो काय टोपी बिपी घालून. सकाळीच कुळीत काढूचा काम चालू आहे. नाना वगैरे रेखा की पुन्हा ऐसून दिसता आणि कुळीत काढता. तर चला बघूया कुळीत पेरताना वगैरेचे व्हिडिओ बघितलाच असाल, पाणी वगैरे लावताना. हे बघा अकडचे काढून झाले. मी लेट उठतंय काय माहिती आहे तुमका. हिरव्या हिरव्या गार दिसत होता, तर आता सगळा कुळीत झाला कारण हे बघा ही परिस्थिती झालेली आहे. आणि आपले पावटे हे ते हे पावटे पावटे हे बघा. आणि आपलं कुळीत तकडे काही ठिकाणी हुलगो म्हणतात, हुलगो हुलगो हुलगो.
मार्शल चला बाहेर. तू उद्यात कळत ना तुमका?
खतो मार्शलचा सोमान माय ह्यांचे बसे बघ.
चड्डीस वरती राया चड्डीच वडता. बघा बघा
अरे ह्यो काय मारताय बोरवेल?
चल गेलो सड्या
हा ती कॅन्टीन कर खाली होती ती ती
कोणाची मारले?
काय माहिती कोण मारता काय माहिती.
सड्या कापाक गेलो म्हणून सांगतो.
मग काय खरं नाही हे वाट लावणार आहे सगळ्याचा. हिरवा ना पण अजून.
हे हो काय हो.
ह्यो आता चैत्र महिनो आता येता, ह्यो मरणार नाही कोई, एक आणखी पालवी फुटत राहणार.
हो.
काय तुका कळत नाही बाबले.
मॅडम आले.
अरे खकडनं खकडनं मधीच खकडनसून उतारलं.
मग निघत ना कसं.
मग हे बघा कुळीत काढूसाठी खास मॅडम इलेले आहेत.
चल मग मी कुळीत काढते.
होय होय.
आता बघा आता हाक करते, आता आमका काय टेन्शन नाही.
गो हय असं रो असली जाऊ.
हयच रे. हां
तेवढी मात्र व्यवस्थित बाजूक ठेवा. काढला.
तुका लव भाऊजीने सांगितलं जाव खाली.
म्हणाली काकी असं काय गेलाच नाही तर म्हटलं होय जातोय म्हटलं.
फोटो भास का लगी का.
आधी काढा यावा कसलं पडत ते मग कळतं तुमका.
अरे चहा आली, चहा ओतायला घेतलीस तू? वत वत जा नका जराशीच वत,
असं हातात भरवत नाही मुठीत.
रान काढा गो चांगला, रान चांगला काढा.
मेलो नाही ना तू, मेलो नाही ना
हा हा
त्यामुळे वडत नाही तो.
त्यामुळे ताट येता.
चौघाच जण आहो ना.
हो ते का
ते चल
माप मोजून आल्या की बटर.
तिघांकच आणला नाही.
<laughs>
माका नको.
घेवा तुम्ही घेवा
मी नाही काय
तर घे
थांबा दे माका पाणी पिऊचा. तू घे.
जी भूक लागली आहे आता काय करणार, नाही नाही
धरा एक मग तसं.
हे अरे भारी आहे खाऊन बघ खुसखुशी.
इलाजच.
हे बटर भारी लागतात माका.
हा परत मागशी.
होय बेकरीवरच चांगलं
फुटाक लागली शेंग.
संध्या 7 वाजेपर्यंत दिसत असता तोपर्यंत काढायची.
तर मंडळी अशा प्रकारे आपलो एक कोपरो काढून सकाळी सकाळी झालेलो हा. सकाळी ही पोटी फुटली. <coughs> ती बाटली बाटली घेते वर चवळी काय ती की लई नाही हा.
बघत होता.
1 2 3 4 थंयच वाटतं.
अजून हे 3 कोपरे आहेत, वरचे 4 कोपरे आहेत अजून. 10च्या पुढे काढला तर फुटता शेंग कुळदाची, त्यामुळे लवकर सकाळची येऊन काढूची लागते. अकडे कुळी सुकत घालूचा काम चालला दोघांचा, नवरा बायको हे बघा काय जोड्यानी करतात. आणि कुत्र्यांका काय मध्ये घेतला
इलो आता त्याका कळाला खाली लावती.
उडीद उडीद
पालो झडत नाही रे.
वलो अजून ऊन जरा पाठी तकडे घालू काय होतो ताडपत्री करून. तर चला मंडळी, अशा प्रकारे आता सकाळचं आपलं काम झालेलं आहे. कुळीत काढूचा, संध्याकाळी काढूचा, दुपारीच काढून चालत नाही कारण शेंगे फुटतात कुळदाचे, त्यामुळे सगळं कुळीत पेर होता. तर चला, सकाळचं आपलं काम पार पडलेला, आता नंतर भेटूया, तोपर्यंत थांबाया. सकाळचं वातावरण एक नंबर असतंय बघा. ओमो अजून झोपा ना, अजून त्याचो देव बी पूजूचो असतलो, त्यामुळे एवढ्यात काय बघू नको.